तीन वाजता मी स्वतः देवेंद्रजी फडणवीस आम्ही वर्षा बंगल्यावर बसलो असताना आम्ही त्यांना फोन केला उद्धवजी ठाकरे साहेबांना आणि आम्ही सांगितलं की जरा आपण बाहेर येऊ, आपली सत्ता येते, जवळपास एकशे पासष्ट आमदार आपले निवडून येतात, आपण जरा गुलाल उधळू, महाराष्ट्रभर जल्लोष होत आहे. परंतु उद्धव साहेब आपल्या सोबत आले नाही आणि तीन वाजता प्रेस कॉन्फरन्स करून त्यांनी घोषणा केली की माझे सारे पर्याय खुलेत, मी कोणासोबतही जाऊ शकतो. खरं म्हणजे तुम्ही भारतीय जनता पार्टी शिवसेनेला मतदान केलं, परंतु त्यांनी असंगाशी संगत केली, आपल्या विचाराला सोडून दुसऱ्या विचाराच्या नेत्याशी त्यांनी सरकार बनवलं आणि अडीच वर्ष सरकार चालवलं. या अडीच वर्षात उद्धव ठाकरे साहेब असताना सरकारने काय काम केलं? जरा या डाव्या बाजूला उद्धवजी ठाकरे साहेबांचं सरकार उभं करा. त्या काळामध्ये अतिवृष्टी झाली. ज्या टायमाला उद्धव ठाकरे साहेब विरोधी पक्षात होते त्या टायमाला अतिवृष्टीच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या बांधावर गेले. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, अतिवृष्टीचे पंचनामे चालू होते, परंतु त्या टायमाला उद्धव ठाकरे साहेब म्हणले कशाला पंचनामे करता, सरसकट पन्नास हजार रुपये एक एकरला देऊन टाका. हे विरोधात असताना बोलत होते, परंतु सत्तेत आल्यावर अतिवृष्टी झाली, त्या टायमाला शेतकऱ्याच्या बांधावर गेले तेव्हा लोकांनी त्यांना आठवण करून दिली की ज्या टायमाला तुम्ही बाहेर होते त्या टायमाला पन्नास हजारची मागणी केली होती, आज तुम्ही मुख्यमंत्री आहे, आज तुम्ही सरसकट पन्नास हजार रुपये द्या. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं कोविडचा काळ आहे, माझं कुटुंब माझी जबाबदारी. खरं तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा साडेबारा कोटी लोकांचा कुटुंबाचा प्रमुख आहे, पण कोविडच्या काळामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारची मदत आपल्या शेतकऱ्याला केली नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, कोविडचा काळ होता, केंद्र सरकारनं दहा हजार कोटी रुपयाचं पॅकेज दिलं, अनेक वर्ग मुख्यमंत्र्याला पॅकेज द्या अशा प्रकारची मागणी करत होते. धाराशिवला गेले, त्या ठिकाणी हॉटेल मालक गोळा झाले, त्यांनी सांगितलं की साहेब कोविडचा काळ आहे, केंद्र सरकारने दहा हजार कोटीचं पॅकेज दिलं, राज्य सरकारने किमान आम्ही उचललेल्या कर्जाचं व्याज जरी दिलं.